एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंकडून मला मुख्यमंत्री पदाची ऑफर – देवेंद्र फडणवीस. राज्यात महायुतीचे सरकार झाल्यानंतर ठाकरे भाजपा युतीवर अद्यापही दोन्ही बाजूचे नेते भाष्य करत आहेत. अशातच आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा खुलासा करून ठाकरे गटाच्या अडचणी वाढविल्या आहेत. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर मला मुख्यमंत्री पदाची ऑफर असल्याचा गौप्यस्फोट फडणवीस यांनी केला आहे. एक मराठी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्यांना हा गौप्यस्फोट केला आहे. एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर उद्धव ठाकरेंनी मला मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली होती. तुम्ही मुख्यमंत्री बना असं उद्धव ठाकरेंचा फोन आल्याचा सनसनाटी गौप्यस्फोट त्यांनी केला. देवेंद्र फडणवीस म्हणाले, एकनाथ शिंदेंच्या बंडानंतर मला उद्धव ठाकरेंनी फोन केला. तुम्ही मुख्यमंत्री बना असे म्हणत मला मुख्यमंत्री पदाची ऑफर दिली. मात्र वेळ निघून गेली होती. दोन हजार बावीस सालच्या सत्ता स्थापनेच्या वेळी तुम्ही मुख्यमंत्री बना असे सांगितले. आम्ही एकनाथ शिंदेसोबत एकत्र येत आहोत हे चित्र जेव्हा स्पष्ट झाले त्या दिवशी सकाळी मला उद्धव ठाकरेंचा फोन आला. ते म्हणाले, देवेंद्रजी तुम्ही कशाला त्यांना सोबत घेता किंवा त्यांना एखादे पद देता, मी संपूर्ण पार्टी घेऊन येतो. तुम्ही मुख्यमंत्री बना, आपण सगळं नीट करू. पुढे बोलताना फडणवीस म्हणाले की मिलिंद नार्वेकरांनी फोन लावला, त्यानंतर उद्धव ठाकरे माझ्याशी बोलले. मी त्यांना म्हणालो, उद्धवजी वेळ निघून गेली आहे, आता तुम्हाला काही निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही माझ्या वरिष्ठांशी या संदर्भात चर्चा करू शकता. माझ्या पातळीवर हा निर्णय संपलेला आहे. आता जे सोबत आले त्यांच्याशी आम्ही बेईमानी करणार नाही. त्यानंतर त्यांनी वरिष्ठांशी संपर्क साधला की साधला नाही याविषयी मला कल्पना नाही, असे देखील देवेंद्र फडणवीस यावेळी म्हणाले.